आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. परभणी परभणी स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईमध्ये एका इसमाकडून चार पिस्तूल, सहा राऊंड जप्त करण्यात आले असून एवढा मोठा साठा सापडल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. परभणी पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनंतर ही कारवाई करत या इसमाला ताब्यात घेतले आहे. या संदर्भामध्ये या पिस्तूल नेमक्या कुठून आल्या, कोणाकडे जाणार होत्या याविषयी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. परंतु शहरामध्ये आढळून आलेल्या या पिस्तूलमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. यावरून असे दिसून येते की काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून शहरात दहशतीचे वातावरण निर्माण करून शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित करण्याचे षडयंत्र होते. परंतु परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धडाकेबाज कार्यवाही करत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला जेरबंद केले. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक अजित बिराजदार, सहस्थानिक गुन्हे शाखेचे बाळासाहेब तुपसुंदरे, दिलावर खान, शेख रफिउद्दीन, निलेश परसोडे, रवी जाधव, आशा सावंत, बालाजी रेड्डी, गणेश कौटकर यांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
स्थानिक गुन्हे शाखा के पथक ने कय्यूम करके एक माहितीगार गुन्हेगार को ताबे में लेके उनका विचार पूछ करने वक्त हमको ये पता चला कि उनके ताबे में तीन पिस्टल्स हैं और एक पिस्टल जो गुन्हे में दाखिल है वो पिस्टल उनके पास है करके, तो उनका घर झड़ती लेने वक्त हमको चार pistol total with six rounds मिला है. उसमें वो सब पिस्टल्स जब्त करके आरोपी को भी ताबे में लिया है.
इसमें और आरोपी बढ़ सकते हैं क्या मैडम?
हमारा इंट्रोगेशन चालू है, इन्वेस्टिगेशन भी चालू है, तो इंट्रोगेशन के थ्रू जो मिलेगा उसके अनुसार कार्रवाई किया जाएगा.